श्री स्वामी समर्थ नमस्कार. देऊळगाथाच्या या विशेष भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या बरोबर आहेत सद्गुरू शंकर महाराजांचे पणतू पोपटदादा हिरे. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
तर अ, तुमच्याकडे ज्या शंकर महाराजांच्या बालपादुका आहेत त्या तुम्हाला कशा प्राप्त झाल्या, त्याच्याबद्दल काही तुम्ही सांगाल का?
बालपादुका की बाबाच आमच्या घरी जन्माला आले.
शंकर महाराज?
हो, शंकर महाराज. शंकर महाराजांबद्दल खरी माहिती जर लोकां लोकांपर्यंत खरी पोचवायची असेल तर शंकर महाराजांचा जन्म झालेला आहे.
अच्छा.
हो, कारण त्यांचे पहिले मोठे भाऊ हरी, दोन नंबर पुंजाराम, तीन नंबर सुपडू उर्फ शंकर महाराज, चार नंबर रामा, ते नव्वद मध्ये वारले, एकोणीसशे नव्वद मध्ये.
बर. अच्छा.
त्यांचे पाठचे बंधू. आणि जे बुधा म्हणून होते आणि एक तानकू म्हणून बहीण होती, हे प्लेगमध्ये वारले बेचाळीस मध्ये.
बर.
ही त्यांची जन्मकथाची हे. आणि शंकर महाराज या आवली होते, अष्टवक्र होते, आजान भाऊ होते, ते आवली होते.
बरोबर.
त्यांना स्वर्ग पाताळ एकच दिसायचं.
बरोबर.
ते त्यांनी ठरवलं आता एक जाग्यावर बसून ते हर एक ठिकाणी दिसायची,
हां.
पण लोकांनी हे सत्य जाणून घेतलेलं नाही. अंतापूरपर्यंत कोणी पोचलं नाही. कोणी शंकर गीता काढली, कोणी सिरियल काढली, कोणी काय काढलं, परंतु हिरे घराण्यातून जिथून शंकर महाराजांचा उगम झाला तिथपर्यंत कोणी पोचलं नाही आणि खरी माहिती कोणी घेतलेली नाही.
हम्म. हम्म.
म्हणून हे वाऱ्यावरती कोणीतरी जसं आलं तसं लिहून मोकळे होता. पण सत्यता ही आहे की शंकर महाराज हे हिरे घराण्यातलेच,
अच्छा.
हे अंतापूरचेच, सटाण्या तालुक्यात ते नाशिक जिल्ह्याचेच, परंतु ते इंग्लंड, अमेरिका, जपान, रशिया हे सगळे देशात दिसायचे.
अच्छा. हो.
आणि घरी बसून लोकांना सांगायचं की मी इंग्लंडवरून आलो, अमेरिकेवरून आलो, तुम्ही ते इथेच होते. म्हणजे आमचे जे पूर्वज होते यांना पण भुरळ पडली की तुम्ही ते इथेच येत आणि मग गेले केव्हा, असं ना समज व्हायचा तो आमच्या.
हम्म. अच्छा. हां. हां, हां.
आणि पहिले काय होतं, आमचे जे लोक होते अडाणी होते, सुशिक्षित नव्हते, त्याच्यामुळे शंकर महाराज हे फार चतुर होते.
हम्म. हम्म.
ते कोणाला काही समजू देत नव्हते मी कोण आहे.
<laughs> हो.
आणि त्यांचा जन्म आमच्या घराण्यातच झाला, ना सापाच्या विळख्यात ना वाघाच्या सहवासात.
बर.
चिमणाजी निपुत्रे नव्हते, चिमणाजीलाच आधी दोन मुलं होते.
अच्छा.
हो.
आम्ही आम्ही जे वाचलं होतं त्याच्यामध्ये चिमणाजींना दृष्टांत झाला होता.
नाही नाही, चिमणाजीला आधी दोन मुलं.
बर.
मी त्यांचे सगळे शाळेचे दाखले, जन्म मृत्यूचे दाखले सगळे ओरिजिनल मध्ये दाखवेल ना. चिमणाजी कोण होते, चिमणाजीची शाळा सोडण्याचा दाखला,
अच्छा.
पार्वता आजी होती आमची, महाराजांची आई, तिचे दोन भाऊ होते, काळोबा आणि धवळोबा.
हम्म.
यांच्या पण ते पार्वताजींचं माहेर पिंपळनेर, अंतापूरपासून अठ्ठावीस किलोमीटरवरती.
हम्म.
त्यांचे शंकर महाराजांचे जे दोन मामा होते, काळोबा आणि धवळोबा, त्यांच्या पण समाधी आहेत, जिवंत समाधी.
अच्छा.
पिंपळनेरला येऊन तपास करा तुम्ही, सत्यता जाणून घ्या.
हे आम्ही कधीच ऐकलं नाही.
सत्यता जोपर्यंत तुम्ही जाणत नाही तोपर्यंत शंकर महाराज कोणालाच कळणार नाही.
बरोबर.
उलटे सुलटे सांगणारे फार लोक आहेत, शंकर महाराजांच्या नावावर जगणारे फारच लोक आहेत.
बरोबर.
शंकर महाराजांनी असे असे कामं केलेले आहेत की ते सांगू शकत नाही. आमच्या आमच्या वडिलांनी आम्हाला सगळं सांगितले. आता माझ्या वडिलांची जन्मतारीख एकोणीसशे एकोणीस,
बरोबर.
नव्याण्णव मध्ये वारले
अच्छा.
माझे वडील.
हां.
तर जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसला समाधी घेतली तर मी तेव्हा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची वय होती आमच्या वडिलांची.
हां.
त्यांना पण दोन मुली झाल्या होत्या, मुली होत्या.
अच्छा.
आता त्यांना सगळं माहिती होतं आमच्या वडिलांना, त्या वडिलांनी आम्हाला सगळं सांगितलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी सत्य असून पण लोक आमच्याकडे फिरकले नाही किंवा आमची कोणी माहिती घेतली नाही.
हम्म.
आज योगा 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 योग महाराजांनीच करून घेतलं की आज अष्टमी आहे आणि मी पुण्यात आहे आणि तुमची आमची गाठ भेट पडली, तर तुम्ही सत्यता जर उजाडात आणली, तुम्हाला काही अडचण आली कागदोपत्री, तर मी आहे बसलेलो,
हो. खरं. हो. आम्ही आमच्या परीने नक्कीच प्रयत्न करू लोकांपर्यंत जे काही सत्य आहे ते लोकांपर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
पोचवा.
नक्कीच.
आणि काही अडचण असेल तर मला काही प्रश्न विचारा, मी ते उत्तर देईल.
हो. नक्कीच.
आणि ह्या जगात कोणी जरी आलं तर मी त्याला उत्तर देऊ शकतो, कागदोपत्री, पुरावे निश्चित.
हम्म. जे जे वाचलंय आम्ही, जे शंकर महाराजांनी दृष्टांत झाला आणि मग ते तिकडं झाडाच्या खाली होते, वाघ होते तिथे जवळ, मग हे सगळं खोटंच आहे का?
हो, हे सगळं खोटं आहे.
अच्छा, म्हणजे
हे खोटं म्हणजे असं की तो इतिहास लिहू इतिहास आपण जर सोलापूरमध्ये राहून अंतापूरचा इतिहास लिहायला सुरुवात केली की तो आंधळा इतिहास इतिहास असतो, डोळे नसतात त्याला.
हम्म. हा, बरोबर. हा,
एवढी दूरदृष्टी कोणाचीच नाही की तो सोलापूरला राहून अंतापूर डोळ्यासमोर आणेल अशी
बरोबर, खरंय. <laughs>
आहे का?
नाही खरं.
म्हणून माझी वय, माझा जन्म एकोणीसशे छप्पनचा, मी आता सत्तर वर्षाचा झालो बर का.
हम्म. हम्म.
मी महाराजांना, मी अंतापूरच्या मंदिराचा संस्थापक आहे.
ओके, अच्छा.
अंतापूरमध्ये महाराजांनी मोठी मूर्ती हनुमंताची काढली,
हम्म.
पिंड काढली, नंदी बसवले, गणपती बसवला. हे आम्हाला त्यांच्या जागेवर, त्यांच्या सातबाऱ्यावरती, महाराजांच्या सातबाऱ्यावरती त्यांचं घर आहे, आज बी घर आहे त्यांचं अंतापूरमध्ये.
अच्छा. हम्म. महाराज. हा.
आणि ते हिरा हिरे घराण्यातले ते आहेत. कोणी म्हणतं उपासी घरात, कोणी म्हणतं ग्वाल्हेरला जन्म झाला.
हा हा.
अरे त्यांना घेऊन या ना माझ्याकडे,
हा.
माझ्याजवळ तर आणा. कोण उपासनी आहेत, कोण ग्वाल्हेरला जन्म झाला, येऊ द्या ना माझ्यासमोर, आणा ना पुरावे.
बरं.
खोटे का आणत नाही, पण आणा माझ्यासमोर ठेवा, मग मी तुम्हाला खरं खरं काय पुरावे दाखवतो. मला विश्वास नाही, लोकांवरती विश्वास नाही, कारण जे सत्यता होती शंकर महाराजांची ती बाजूला ठेवली आणि लबाड लोकांनी ही खरी करून दाखवली.
अच्छा. हम्म.
एक एक लिखा सब बखा,
<laughs> बरं. हा.
एक लिखा सो बखा.
हा. आम्ही एक फोटो बघितला होता, त्या फोटोमध्ये शंकर महाराजांची सही होती.
हा हो
सही, हा, त्यामध्ये लिहिलं होता शंकर महाराज उपासनी म्हणून.
हा हो हो.
म्हणजे हे
शंकर महाराज हे शाळेतच गेले नाही, तर त्यांची परिस्थिती नव्हती शाळेत जाण्याची. त्या अष्टवक्र होते, आजानभाऊ होते, आवली होते, त्यांना सगळं अवगत होतं.
बरोबर.
नवीनच एक तर.
ते काय सही करतील? या लोकांनी केलेली सही.
अच्छा.
उपासनी घराण्या एवढं खोटं बोलतील का शंकर महाराज? चिमणाजी सोडून दिले त्यांचे वडील. अहो कोण असा की जो माणूस आई वडिलांना मातीत घालेल आणि तिथे उपासनीचं नाव घालेल? अंतापूर गेलं, आमच्या गावात येऊन बघा, एकही माणूस सांगणार नाही की तुम्ही शंकर महाराजांचे वंशज नाही.
अच्छा. बापरे, हे तर कोणालाच माहिती नाही ह्या गोष्टी. सगळ्यांना.
सगळ्या गावाला बच्चा बच्चाला माहिती आहे. आणि असं एक घर दिसणार नाही अंतापूरमध्ये की कोणाच्या घरी फोटो नाही आहे असं मानणारे लोक आहेत अंतापूरमध्ये. त्यांचं नाव जरी काढलं शंकर महाराजांचं तर अंतापूरचे लोक घाबरता.
हा. वा.
एवढं महाराजांची त्यांच्याकडे पात्रता आहे. सोलापूरमध्ये एकोणीसशे तीस मध्ये महाराज गेले सोलापूरमध्ये शुभराय मठात.
हम्म. शुभराय मठामध्ये.
तिथे जयकृष्ण बाबा आणि गोपिकाबाई जयकृष्ण बाबा
अच्छा.
हे त्या मठाचे मठाधिपती.
मठ. हा.
त्यां जेव्हा शंकर महाराज तिथे गेले तेव्हा त्यांना दत्तरूपात दर्शन दिलं जनार्दन बाबांना.
हा.
जनार्दन बाबांनी हात जोडले, त्यांना हात धरून सिंहासनावर बसवलं आणि त्यांचा सत्कार केला शंकर महाराजांचा, की दत्तरूपात दर्शन दिलं. कपडे, कोरे कपडे, नवे कपडे, नवे भांडे चांदीचे, एवढा तांब्या, एवढा ताट, ग्लास, वाटी, डिश, हे सगळं चांदीचे संच माझ्या आमच्याकडे.
हम्म. बरोबर. तेव्हा त्यांनी.
हो, एकोणीसशे तीस मध्ये.
अच्छा.
हो, शुभराय मठाचे.
वा.
ते पण तुम्हाला दाखवेन ना, त्यांच्यावर तारीख आहे. बरं.
अच्छा. त्या नाव आणि तारीख सगळं.
हो हो, नाव आणि तारीख. यांनी शंकर महाराजांना सप्रेम भेट दिली. आणि शंकर महाराज हे नाव कसं पडलं? त्यांचं ओरिजिनल नाव सुपडू चिमणाजी हिरे.
सुपडू चिमणाजी हिरे.
हिरे उर्फ शंकर महाराज.
अच्छा.
शंकर महाराज ही त्यांना पदवी दिली.
अच्छा. हे बर.
हो,
हा.
ते भांडे मी जयशंकर पिक्चर काढला होता ना, शेखर नाईक पुण्याचे डायरेक्टर, ते माझ्याकडे आले.
हा. हा.
त्यांनी स्वामी समर्थाचा पिक्चर काढला होता.
बर.
त्याच्यात ते टोटल लॉस झाले. का टोटल लॉस झाले? की स्वामींचा ओरिजिनल फोटो नव्हता.
अच्छा.
ओरिजिनल फोटो नव्हता म्हणून लोकांनी दगडी मारली पडद्यावरती आणि तो पिक्चर फेल गेला.
बरोबर.
मग त्यांना काही दिवस टोटल लॉस झाल्यानंतर त्यांना शंकर महाराजांचा पिक्चर काढणार करायचा होता.
हम्म.
तर शंकर महाराजांचा पिक्चर तयार करायचा होता तर त्यांना ओरिजिनल फोटो पाहिजे होता मग शंकर महाराजांचा, कारण तो फोटो नव्हता म्हणून स्वामींचा तो फेल गेला.
शंकर हा.
आता शंकर महाराजांचा ओरिजिनल फोटो पाहत फिरायचे गावे गाव, शंभर गाव गेले, शेवटी अंतापूरला आले.
हा.
अंतापूरला आल्यानंतर मंदिरात आले.
हा.
मी मंदिरातच असतो.
हम्म.
मंदिरात आल्यानंतर नमस्कार नमस्कार दर्शन वगैरे केले. म्हणे मी इकडे पुण्यावरून आलो, मला पोपट हिरे पाहिजे. म्हटलं मीच आहे पोपट हिरे.
<laughs>
अरे वा म्हणे.
अच्छा.
म्हटलं काय माझ्याकडे तुमची आपली काही ओळख नाही, तुमचं काय?
हा.
तर म्हणे असं असं हे आमचं तुमच्याकडे काम आहे आणि निश्चित आता शंभर गाव टिपले पण कुठेच काही सापडलं नाही, परंतु तुम्ही शंकर महाराजांच्या घरातले आहोत, घरातले आहेत म्हणून तुमच्याकडे महाराजांचा ओरिजिनल फोटो असेल या हेतूने मी आलेलो आहे.
हम्म.
मग मी त्याला मंदिरातले सगळे फोटो दाखवले.
हम्म.
आता मंदिरातले फोटो कसे असतात, कोणी हार घातले, कोणी मुंद्या घातल्या, कोणी टोप घातली, कोण हर एक डिझाईन केली.
हो.
जसे आपण एखाद्याला सजवतो तसे महाराजांना सजून ते डिझाईन काढून वेगवेगळे फोटो बनवले.
हम्म. बरोबर.
तर हे ओरिजिनल फोटो नाही आहेत, हे ड्रॉइंग केलेले फोटो आहेत. तर मला जर तुमच्या इथे शंकर महाराज होते आणि आता असताना ज्यांनी कॅमेऱ्यात फोटो घेतला असेल तो फोटो मला पाहिजे.
बर.
कोण म्हणे शकर नाही, त्याला म्हणता ओरिजिनल फोटो. आता ते म्हणे तुम्ही आता जिवंत आहेत, मी फोटो काढला, तुम्ही आहेत म्हणून फोटो काढतो ना, किंवा फोटो येईल ना, तसा मला तो फोटो पाहिजे.
हो, बरोबर.
म्हटलं माफ करा, माझ्याकडे आता एवढे दाखवले तीस चाळीस फोटो तुम्हाला, ते तुम्ही म्हणता की मी चित्रकार आहे, फोटो ओळखतो, तर मग माझा पण नाविलाज आहे. आता बारा वाजले, म्हटलं आता घरी जाऊ, तुम्ही जेवण करा आणि अहो म्हणे मी फार आशेने आलो होतो, आता भूक भूक पण गेली म्हणे माझी, तुम्ही किती जरी जेवायला दिलं तरी जाणार नाही, कारण तुमच्या घरी फोटो पाहिजे होता ओरिजिनल.
हम्म. हम्म.
म्हटलं चला साहेब घरी चला. त्यांना बळजबरी नेलं. मग आमच्या देव्हाऱ्यात एक फोटो होता छोटा,
हम्म.
मग मी त्यांना तो फोटो एवढा राहिला म्हटलं तुम्हाला दाखवायचा. हो, त्याला एवढा आनंद झाला की चार भाकरी खाऊन गेले.
<laughs> वा.
हा आहे ओरिजिनल फोटो, कारण बाबा होते म्हणून हा फोटो काढलेला आहे.
हम्म. बरोबर.
कारण तिथे आमच्या घराचे सगळे पाय हे होतं ना नक्षी
हम्म.
पूर्वीची, आणि ओरिजिनल फोटो, त्या फोटोवरनं तो पिक्चर काढला होता. महाराज पूर्वी दाढी ठेवत नव्हते,
अच्छा.
महाराजांना दाढी ठेवतच नव्हते, परंतु त्यांनी एक यज्ञ केला होता. तो यज्ञ होता मराठवाड्यात केकत उमरा.
केकट उमरा.
हो, केकत उमऱ्याला जेव्हा त्यांनी होम यज्ञ केला तेव्हा चाळीस वर्षे तो चाळीस दिवस तो होम यज्ञ चालला आणि त्या होम यज्ञामुळे ती दाढी वाढली गेली.
हा.
तो यज्ञ असा होता की सूर्याकडे बघतच तो यज्ञ पूर्ण केला होता.
अच्छा.
हो,
बापरे.
ते केकत उमऱ्यामध्ये तो आज बी जिथे त्यांनी होम केलेले आहेत ना तिथे अजून ते कंकर आहे.
महाराजांनी जे हो हवन केलेलं ते.
होम यज्ञ केलेला कंकर अजून आहेत, म्हणजे ते हे बांधलेले दगडी कोळसासारखी.
हा हा. कोळशासारखं. हा.
तेव्हा त्यांनी दाढी तेवढी ठेवली होती, तेवढीच.
म्हणजे तेच फोटो सगळीकडे प्रचलित आहेत म्हणजे.
प्रचलित झाले तर त्यांना काय आहे, एक वेळ आता एकोणीसशे सत्तेचाळीसला समाधी घेतली बाबांनी पुण्यात,
हम्म. बर. हो.
आणि तेव्हा मी त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये त्र्याहत्तर पासून येतोय पुण्यात, तेव्हा फक्त टपरच होतं, म्हणजे थोडी समाधी मा माझ्याकडे आहे तो पण फोटो आहे.
हम्म. हो. अच्छा.
हो, ती समाधी कशी होती हा बी फोटो देईल मी तुम्हाला.
हा. <laughs> चालेल मग.
सगळं तुम्हाला जे जे लागेल ना
हा.
सगळं देईल, ते बी ओरिजिनल मध्ये देईल.
ना.
हे बी सांगतो की ज्याला महाराजांबद्दल माझ्याशी बोलून भेटायचंय त्यांनी मला येऊन कोणताही प्रश्न विचारा, मी समर्थ आहे त्याला उत्तर देणार.
क्या बात है! नक्कीच.
या जगात महाराजांनी मला जे घडवलेलं आहे ना,
हम्म.
मला माझ्यासारखा माणूस मी फार संघर्ष केलेले. हे आयते बेळातले नागोबा काय बोलतील?
कारण आता जी
यांना थोडा अधिकार भेटला, त्यांनी काहीतरी पुस्तकं लिवायची, काहीतरी कोणाचं काही टाकायचं.
हम्म.
तर हे सगळं माझ्या मनाशी सहमत नाही. हे जे आता चालू आहे ना, मी त्यांच्यात सहमत नाही.
हा.
कारण यांना काहीच माहीत नाही हो, काही माहीत नाही. यांनी पैसे फक्त लुटालूट चालू आहे. काय आहे?
लुटालूट.
लुटालूट.
नवीनच गोष्ट कळाली आम्हाला या सगळ्या. आतापर्यंत आम्ही हेच अं, समजून होतो की शंकर महाराजांचं जे आडनाव आहे ते शंकर महाराज उपासनी म्हणून आता आहे म्हणून.
उपासनीला घेऊन या
नाही, त्यांच्याकडे वंशावळच आहे.
हो हो.
बर का, कोण उपासनी आहेत त्यांना घेऊन या.
बरोबर.
कुठे ग्वाल्हेरला जन्म झाला असेल त्यांना घेऊन या.
हम्म.
त्यांच्याकडचे पुरावे आणा, आमच्याकडचे पुरावे देतो.
चालेल ना.
ते त्यांनी खोटा जरी पुरावा आणला पण आम्ही खरं देऊ, खरे देऊ.
हं.
कारण आम्ही हिरे आहोत, हिरे. तसाच शंकर महाराज हे हिरे आहेत, हिरा, हिरा लाखातला एक हिरा शंकर महाराज म्हणून हिरे घराण्यात जन्माला आले.
हिरा. एक हिरा. बरोबर.
मी आहे न्हावी समाजाचा.
अच्छा.
शंकर महाराजांनी आमच्या घराण्यात का जन्म जन्म घेतला हे पण सांगतो. न्हावी कोणाचंच काही चोरू शकत नाही. बाबांचं म्हणणं असं होतं की जो सच व्यवहार करने वाला होगा इस धरती पे, उसके वहां जन्म जन्म लूंगा. राजा महाराजा के वहां भी नहीं, पण जो सच व्यवहार करते होंगे उसके वहां हम मैं जन्म ले सकता. तर का की आम आम्ही काय केस चोरणार आहेत का लोकांची? <laughs>
<laughs> नाही. बरोबर आहे.
हत्यार कसं असतं, येऊ मिनिटात आम्ही कोणाला दगा देत नाही,
बरोबर.
कोणाचं काही चोरत नाही. म्हणून महाराजांना ते आवडलं, म्हणून आमच्या घराण्यात जन्माला आले.
बरोबर.
माणसाची माणसाची नियत, माणसाचं सगळं हे जर चांगलं असलं ना चरित्र, तर चंद्र सूर्य सुद्धा होऊ शकतो माणूस.
खरंय.
बर का?
हो.
आणि ज्याला काही प्रश्न विचारायचे असतील त्याने हक्काने माझ्याकडे या आणि विचारा.
चालेल.
शंकर महाराज बद्दल तुम्ही ही तिघी पुरती पाताळ जरी फिरून आले पण माझ्यासारखा खरं सांगणारा तुम्हाला एकही शंकर भक्त भेटणार नाही.
मी पोपट काकांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ज्यांना कोणाला शंकर महाराजांबद्दल काही प्रश्न असतील तर त्यांनी जरूर ह्यांना फोन करावा आणि विचारावा. श्री स्वामी समर्थ.